सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापुरातील पाकनी गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. वाढत्या पाण्यामुळे नागरिकांनी घरदार सोडून अन्य ठिकाणी स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान शासनाकडून अद्याप कोणतीही मदत न पोहोचल्याने ग्रामस्थ हतबल झाले आहेत. अनेक महिलांना डोळ्यातील अश्रू आवरत नाहीत. राहायला जागा नाही, खायला अन्न नाही अशी व्यथा ते व्यक्त करत आहेत.
पूर्ण आमच्या गावात पाणी शिरले, गाव पूर्ण आता पाण्यात आहे सध्याला. आणि माझं स्वतःचं आहे पण गाव सुद्धा पाण्यात आहे पूर्ण.
जिथं तुम्ही उभारलेला आहात
आता आपण जिथं उभारला तिथं पूर्ण पाण्यात आहे.
का
अजूनपर्यंत गावाला मदतच नाही. आम्ही मागतोय पण एकही मदतीचं अजून कोणच आलं नाही आम्हाला. आणि मदत गावाला पाहिजे. अन्न नाही, पाणी नाही, आणखीन आम्हाला काही आलं नाही इथपर्यंत. सगळं साहित्य प्रत्येकांच्या घरात आहे, प्रत्येकांचं. फक्त हाता अंगाच्या पांघरुणा सगळं निघालेत लोक, अंगावर जे पांघरुण आहे तेच फक्त निघाले सगळे लोक. वैचारिक कोण शासकीय कर्मचारी आले नाहीत आणखीन आमच्यापर्यंत. अन्न नाही लोकांना, रात्रीपासून अन्न अन्न म्हणाले, पाण्याची सोय नाही, सगळे वॉटर फिल्टर बंद आहेत आता गावातले सगळे.
गेले?
माझं काल गेलेलं आहे, 8 वाजता गेलेलं आहे, रात्रीच्या 8 वाजता गेलेलं आहे. राहतोय आमची बकळी गली आहे, खिंडीपासून बकळी गली आमचं घर आहे. आता सध्या आम्ही राहतोय रानात राहतोय तिथं. आणि तिथून आता सगळे लोक यायला लागले, ती सगळ्यांचीच एवढं सर तात्काळीची एवढी गरज आहे ना, खूप खूप गावात नुकसान झालं सर. ग्रामपंचायतचं सुद्धा आमच्याला काहीच नाही आणखीन, ग्रामपंचायत सुद्धा आमची पाण्यात आहे आता सध्याला.
पूरग्रस्त पाकणीकरांना तातडीने मदतीची गरज असून शासनाने त्वरित हस्तक्षेप करून निवारा व अन्नाची व्यवस्था करावी अशी नागरिकांची मागणी आहे.